सुरू आहे सामना आदर्श शाळा तांबडवाडी विरुद्ध शाळा तवसाळ खुर्द नंबर 1.
हो, बरोबर आहे.
लांबून लांबून खेळाव.
पूर्ण घेतलंय.
पोरं सगळे बाहेर बाहेर बसले आहेत.
हा. सर.
पोरा.
सर, लाईनीत सर.
ते तिकडचे दोन, तो एक आहे मच्छा पिवलावाला.
हे मधच्या मधीचा मधीचा हे पिवळावाला.
ते असं दिसत नाही वाटेमध्ये ना, सगळं तिथंच आहे. लांबून घ्या, आउट नाही व्हायचंय तुम्हाला, लांबून खेळा.
सर्वांना नमस्कार. केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धा आपल्या या तवसाळ तांबडवाडी या नगरीमध्ये या ठिकाणी उत्तम प्रकारे आयोजित या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी जो सामना सुरू आहे तो तवसाळ नंबर 1 आणि तवसाळ तांबडवाडी यांचा हा लहान गटातला सामना या ठिकाणी सुरू आहे. अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी खेळ विद्यार्थी आपला दाखवत आहेत. पंच म्हणून या ठिकाणी जे काम पाहत आहे ते काताळी नंबर 1 शाळेचे शिक्षक सोनवलकर सर आणि कुर्ली नंबर 3 माटरवाडीचे शिक्षक खारतोडे सर या ठिकाणी पंच म्हणून काम पाहत आहेत. त्या ठिकाणी मुख्य पंच म्हणून दीपक चव्हाण सर या ठिकाणी आपलं काम पाहत आहेत.
असू दे, असू दे.
त्याचबरोबर गुणलेखक म्हणून चौधरी सर या ठिकाणी काम पाहत आहेत.
सगळे वाटेवर गेले. <laughs>
अतिशय उत्तम प्रकारचं नियोजन या ठिकाणी तवसाळ तांबडवाडीचे मुख्याध्यापक या ठिकाणी अंकुर मोहिते सर यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
सर, ए सर.
आणि आजच्या या आपल्या या स्पर्धेसाठी या ठिकाणी आपल्या या ठिकाणी जे आयोजक आहेत मुख्याध्यापक अंकुर मोहिते सर यांचे आई वडील या ठिकाणी.